नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2 दिवसापूर्वी आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये शॉर्ट बट स्वीट असा आंब्याचा प्लॉट पाहिला होता. अपडेट पर व्हिडिओ होता आपला तो, कारण ज्या शेतकऱ्यांनी बुकिंग केलेलं आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना बुकिंग करायचं आहे त्यांना यावर्षी आंबा आपला कसा तयार आहे काय हे पाहायचं होतं, त्यासाठी आपण तो शॉर्ट बनवला होता. आणि आज आपण तुमच्यासाठी डिटेल व्हिडिओ, फुल व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आंब्या ह्या वर्षी आपण जर आंब्याची कलमं लावणार असेल, आंबा बाग करणार असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. ह्यात आपल्याला सविस्तर माहिती मिळणार आहे आणि रोपं आपल्याकडं जे आहेत त्याबद्दल सर्व डिटेल माहितीसुद्धा मिळणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण आता मेन टॉपिककडे वळणार आहे. तर हा आपला आहे केशर आंबा. केशर आंबा म्हणजे हा 9-11 बॅग डबल बाटा. पहिली गोष्ट हे बघून घ्या, डबल बाटा आहे, लक्षात येते आपल्या. आणि आंब्याची क्वालिटी बघू शकतोय कसा आंबा तयार झालेला आहे आपला. आता ही 2 वर्षाची कलमं आहेत. आता जे आपण शेतकऱ्यांना सांगतोय की कमरे लेवलची 3 फुटाच्या वरती जे आपण आंब्याचं कलम देणार आहे ते हे असं आहे. आता एका प्लॉटवर आपण आहे, अशा आपल्याकडं 5 ते 6 प्लॉट आंब्याचे आहेत. पुढं जे काठी लावलेलं आपल्याला दिसतंय, पाणी मारायचं सुद्धा चालू आहे. तर आपण आता एका प्लॉटवर इथं हे रोपं पाहणार आहोत आणि सर्व माहिती घेणार आहोत. तर केशर आंबा म्हटलं तर मित्रांनो, आता मार्केटमध्ये जास्त चालणारं म्हटलं तर केशर आंबा चालतोय. घन पद्धतीनं आंबा लागवड जर आपण करणार असेल तर आपल्याला हा आंबा लावायचा आहे. याची लागवड 12-6 स्टँडर्ड पद्धतीनं करायची आहे आणि एकरी आपल्याला 600 रोपं लावायची आहेत. आणि ही रोपं लावल्यानंतर येणाऱ्या सीझनला आपल्याला 2-5 2-5 आंबे, तसेच पुढच्या सीझनला आपल्याला 2-2 3-3 डझन म्हटले तरी आंबे आपल्याला मिळणार आहेत मित्रांनो. त्यासाठी आपल्याला 12-6 याची लागवड करायची आहे. आणि नर्सरी आपली शासन मान्यता आहे, जे रेग्युलर आपले व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीतच आहे. नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानपात्र नर्सरी आहे. सर्व प्रकारची झाडं आपल्याकडे मिळतात, फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. शासन मान्यता नर्सरी असल्यामुळं अनुदानला बिल मिळतं आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन हे तर आपलं खास वैशिष्ट्य आहे. रोपं घरपोच येतात. तर मित्रांनो, 12-6 लागवड करायची आहे आणि लागवड केल्यानंतर आपल्याला लगेच आंबा चालू होतो आहे. वर्षात 2 वर्षामध्ये चांगलं उत्पादन मिळणार आहे आपल्याला दुसऱ्या वर्षी. आणि मित्रांनो, आता झाडं लावत असताना आपल्याला सरी पद्धतीनं लावली तरी चालणार आहेत. खड्डे घेणं शक्य असलं खड्डेही घेऊ शकताय. तर सरी आपल्याला 12-12 फुटावर टाकायची आहे. 6-6 फुटावर झाड लावत जायचं आहे किंवा 12-6 आपल्याला खड्डे घ्या आणि त्या पद्धतीनं नियोजन करू शकता मित्रांनो. रोपं लावत असताना शेणखत, निंबोळी पेंड, थायमेट फॉरेट हे टाकायचं आहे. रोप लावायचं आहे. पिशवी काढून मातीचा गट्टू न फोडता रोप लावायचा आहे. दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी असेल हे आपल्याला टाकायचं आहे, कारण आळवणी यासाठी टाकायचं आहे कारण त्याची जी पांढरी मुळी आहे ती वाढण्यासाठी, फुटवा येण्यासाठी आणि बुरशी वगैरे, आता पावसाचा सीझन राहणार आहे त्यामुळे बुरशी वगैरे येऊ नये अति पाण्यामुळं, त्यासाठी आपण त्याच्यामध्ये ब्ल्यू कॉपर बुरशीनाशक हे सुद्धा वापरणार आहे. आणि झाडं लावत असताना आपण आता आळवणीचं आपण बोललो, पण झाडं लावत असताना आपल्याला कोणत्या प्रकारचं रासायनिक खत किंवा मीठ हे वापरायचं नाही मित्रांनो. झाडं खराब होतात, जळतात. शेतकरी म्हणतात सांगितल्याप्रमाणे केलं आणि झाडं कशी काय जळली, तर त्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत किंवा आपण जे खातो ते मीठ बरेच लोकं टाकतात वाळवी वगैरे लागू नये यासाठी. तर मित्रांनो त्यामुळं आपल्याला फायदा नाही पण तोटा नक्कीच होतो. तर झाडं लावत असताना फक्त आणि फक्त शेणखत किंवा कोणतंही एक सेंद्रिय खत, त्यानंतर लिंबोळी पेंड, थायमेट फॉरेट टाकायचं आहे, थायमेट किंवा फॉरेट टाकायचं आहे आणि झाड अशा तीन गोष्टीच टाकून फक्त लावायचं आहे. आणि दुसऱ्या आणि आठव्या दिवशी आळवणी द्यायची आहे. 15 दिवसाला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि युरिया त्याच्यात घेतला तरी चालतंय. पंपाला 30 ग्रॅम 30 मिली तिन्ही गोष्टी घ्यायच्या आहेत समप्रमाणात आणि 15 लिटरच्या पंपामध्ये आपल्याला हे घ्यायचं आहे सगळं 30 ग्रॅम 30 मिलीमध्ये आणि फवारणी करायची आहे. दर 15 दिवसाला फवारणी केल्यामुळं कीड बुरशी वगैरे ही येत नाही. आणि दुसरी गोष्ट, 1.5 ते 2 महिन्यामध्ये आपल्याला झाडाची छाटणी करायची आहे पावसाचं वातावरण बघून, कारण शेंडा कट केला तर झाड पसरणार आहे. तर त्यासाठी शेंडा कटिंग असेल आणि दर महिन्याला आपल्याला रिंग पद्धतीनं DAP, urea 10-26-26 ही खतं टाकायची आहेत. आता झाडं लावताना आपण सेंद्रिय खत टाकत नाही, कारण डायरेक्ट मुळीचा संपर्क आला तर झाडं जळण्याची शक्यता असते. पण झाडं लावल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये रासायनिक खतांचा वापर करायचा आहे. 6 महिन्यापर्यंत दर महिन्याला आपण बदलून बदलून खतं द्यायची आहेत आणि त्यानंतर बेसल डोस असतो. तर मित्रांनो आता हे सर्व आपल्याला रोपांबरोबर आपली रोपांची संख्या किती आहे त्याच्यावर, कारण सगळे काय शेतकरी 1 एकर लावत नाहीत, कोण अर्धा एकर लावेल तर कोण 4 एकर पण लावणार आहे. तर त्या प्रमाणात आपल्याला खत पाण्याचं शेड्यूल हे बनवून दिलं जातं. आता जे जुने शेतकरी असतील त्यांना माहीतच आहे आपली सर्व्हिस कशी आहे. जे नवीन शेतकरी आहेत त्यांनी पहिली गोष्ट चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ जे असतात ते आपल्याला आपल्या ह्या चॅनेलवर पाहायला मिळतात, तसंच अपडेट मिळत जातात. शॉर्ट बट स्वीटसुद्धा व्हिडिओ असतात, ते सुद्धा तुम्ही पहा. शॉर्टमध्ये माहिती मिळत जाते आणि लाँग व्हिडिओमध्ये आपल्याला डिटेल माहिती मिळत असते. तर बरेच आपले व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्ही पहा. व्हिडिओ आवडला असेल तर आणि तरच लाईक करा मित्रांनो, कारण आपण हे व्हिडिओ बनवत असतो ते कोणत्याही प्रकारचे लाईक, कमेंट, शेअर व्हावं किंवा सबस्क्रिप्शन वाढावं यासाठी नाही आहे. फक्त आणि फक्त आपली जी 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी शासन मान्यता जी नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी, तर त्याची आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना माहिती मिळावी आणि बऱ्याच लोकांपर्यंत आपण महाराष्ट्रातल्या पोचलेलो आहोत. अजून बऱ्याच लोकांपर्यंत आपल्याला हा नर्सरी पोचवायची आहे.
त्यासाठी फक्त आपण हे व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. तर त्यामुळे व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जर आपल्याबरोबर आपले इतर शेतकरी इंटरेस्टेड असतील त्यांना शेअर पण करू शकता व्हिडिओ. चॅनेलला सबस्क्राईब केलं तर उत्तम आहे, कारण आपल्याला अधिकाधिक माहिती मिळत जाणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं हा केशर आंबा डबल वाटाचा आहे. 3 फूट कमीत कमी उंची. आत्ता बघू शकतो आपण ही कमरे लेवलच्या काही झाडं आहेत, त्यापेक्षा काही उंचसुद्धा झाडं गेलेली आहेत. तर अशा आपल्याला ही झाडं मिळणार आहेत मित्रांनो. अधिक माहितीसाठी दिलेला नंबर संपर्क करा आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला Mr. Akshay Todkar channel. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.